नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. शेतकरी हा देशाचा कणा. सध्या पेरणीचे दिवस सुरू आहेत आणि शेतकऱ्यांच्या निगडीत सर्वात जर कोणते कार्यालय असेल तर ते आहे कृषी कार्यालय. तहसील असेल, पंचायत समिती असेल, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची या ठिकाणी कामे पडतात. ग्रामीण भागातून त्यांना तालुक्याच्या ठिकाणी यावं लागतं. मात्र तालुक्याच्या ठिकाणी आल्यानंतर अशा प्रकारची अवस्था कार्यालयामध्ये दिसून येते. अकरा वाजून गेले तरी एकही अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसून येत नाही आणि मग परत फिरावं लागतं, पुन्हा दुसऱ्या दिवशी यावं लागतं. याचं भान कुठंतरी या कर्मचाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. शेतकरी अगोदरच निसर्गाच्या लहरीपणामुळे मेटाकुटीला आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कामे तात्काळ होणं गरजेचं असतं. मात्र कृषी कार्यालयामध्ये आज शेकापच्या वतीने भेट दिली असता अशा प्रकारे त्या ठिकाणी एकही कर्मचारी आढळून आलेला नाही आणि याचाच पंचनामा केला आहे शेकापचे भाई मोहन गुंड यांनी. आपणही पहा.
कधी आलो आणि आता किती वाजलेले आहेत आणि कशासाठी आलो, तुमचं काय काम आहे आता?
आणि पाईपलाईनीचे कागदपत्र देण्यासाठी आलता, तर ते साहेब नाही तिथं कोणचेच. मग ते फोन केला तर ते म्हणले अं, इथं कांबळे साहेबाकडं द्या म्हणले.
कांबळे साहेब द्या म्हणले.
आहेत का कांबळे साहेब? दिसत का तुम्हाला इकडे?
नाही तर इथं इथं नाही तर कांबळे साहेब.
कांबळे साहेब कोण आहेत तुमचे? कृषी सहाय्यक आहेत का कोण आहेत?
नाही नाही, कोण आहेत आमचे कृषी साहेब हे नांदे साहेब.
नाही नाही खरंच साहेब नाही तर दुसरे तर नांदे साहेब.
बरं, कांबळे साहेबाकडे तुमचं काम आहे.
नाही,
आता इथं अकरा
अं, नाही ते कस
त्यांनी द्या म्हणले होते.
वाजले.
कसपटे साहेब म्हणले कांबळे साहेबाकडे द्या.
बर, किती दिवस झाले चक्रा मारता तुम्ही?
मग ते चार दिवस झालं.
चार दिवस झाले.
मग ते क- खाली गेलतो, खाली ऑफिस बी माहिती नव्हतं इकडे झालं म्हणून आम्हाला ऑफिस.
बरं, मग तुम्हाला ऑफिस होतं इकडे आलं ह्याची मग कल्पना बी माहिती.
हां, माहितीच नव्हतं. हां,
हीच अशीच परिस्थिती रोज इथं. मी आज अनावधानानं बीडला जात असताना कार्यालयाला व्हिजिट केली आणि कार्यालयाला व्हिजिट केलेली असताना ही सगळा प्रकार आज समोर आलेला आहे.
मग आता म्हणले बीडला गेले.
म्हणून आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ करावा म्हणलं, जी सत्य परिस्थिती आपल्यासमोर सगळ्यांसमोर आली पाहिजे. हे बघा, आपण आता जे आलेलो आहेत आपण कृषी कार्यालयामध्ये आलेलो होतो. अक्षरशः आता अकरा वाजलेले आहेत. आज मितीला इथं फक्त एक कर्मचारी उपस्थित होता आणि दुसरा पण कर्मचारी आहे तो आता आलेला आहे. जरा टेबल बघू दे जरा थोडंसं. इथं शेतकरी सकाळी नऊ वाजल्यापासून फिरतात. एकतर जे कार्यालय आहे हे कार्यालय जवळपास केज शहरापासून दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि इथं कुठलाही कर्मचारी उपस्थित नाही. आणि ही सगळी परिस्थिती पाहता पाहता लोकांची हेळसांड केली जाते. अशा परिस्थितीमध्ये अशा कामचुकार अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करण्याची आपण मागणी करत आहोत. हे बघा तुम्ही आता इथं हे तांत्रिक शाखा विभाग आहे, इथं कृषी अधिकारी विभाग आहे, इथं रोजगार रोहे शाखा आहे, इकडं कृषी तालुका कृषी अधिकाऱ्याची कॅबिन आहे.
या कॅबिनमध्ये कृषी अधिकारी पण उपस्थित नाहीत. आपण समजू शकतो एखाद्या वेळेस कृषी अधिकारी कुठे व्हिजिटला गेले असतील किंवा कुठं कामानिमित्त असतील, मात्र ह्या ऑफिसमधले कर्मचारी सुद्धा इथं उपस्थित नाहीत. खरं तरी प्रशासनाला मी सांगू इच्छितो की अशा कामचुकार अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी आपण, हे माझी त्यांना विनंती आहे.